Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आज 2019 मध्ये एक वेगळं वादळ महाराष्ट्रात दिसत आहे. आजपर्यंत आपण अनेक निवडणुका पाहिल्या, 2019 हे वेगळं स्वरूप देत आहे. याचं कारण काय? 60 वर्ष 70 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार, जी काँग्रेस आणि त्याच्याच पोटात वाढलेली राष्ट्रवादी यांनी आपल्यावर जे अन्याय केले ते पिंपरी चिंचवड मधल्या लोकांना सर्वाधिक परिचित आहेत. त्या सरकारला उलथवून टाकण्याचं काम 2014 मध्ये आपण सर्व वेगवेगळ्या घटकांनी केलं. यामध्ये शेतकऱ्यांचा जसा मोठा वाटा आहे तसा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात 1.5 ते 2 कोटी संख्येने असणाऱ्या धनगर समाजाचा वाटा हा सिंहाचा आहे. 2014 मध्ये ते सरकार उलटवून टाकलं. मोठ्या आश्वासनाने, मोठी आश्वासनं देणारं भाजपचं सरकार 14 मध्ये आम्ही सत्तेत बसवलं आणि आमच्या 60 वर्षाच्या आयुष्यात सर्वात मोठी घोडचूक केली, हे आम्ही मान्य करतो. जर आम्ही सत्तेत बसवू शकतो तर नरेंद्र आणि देवेंद्र फडणवीसचं सरकार 2019 मध्ये सत्तेत उलटवून टाकण्याची ताकद देखील धनगर समाजात आहे. आणि धनगर समाजाने आपला कॅप्टन निवडलेला आहे, जो महाराष्ट्राचाच नाही येत्या काळात देशामध्ये बहुजनांचा सम्राट म्हणून पुढे येत आहे. असे परमपूज्य असे प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने पंढरपूरमध्ये 20 मे 18 साली निर्णय घेतला आणि वंचित बहुजन आघाडीचा संस्थापक म्हणून नाव कोरलं त्या धनगर समाजाने. अशा धनगर समाजामध्ये क्रांती सूर्य BK कोकरे यांचा जन्म झाला, ज्यांनी धनगर समाजाला आरक्षणाची ज्योत जागवली. अशा महान BK कोकरे साहेबांचा आज 14वं पुण्यस्मरण आहे. या पिंपरी चिंचवड परिसरात 1.25 लाख धनगर बांधव राहत आहेत. मला सांगायचं आहे, स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी आरक्षणाचं जे जनक आहेत त्यांचं स्वप्न होतं केवळ आरक्षण नाही तर आरक्षणाच्या माध्यमातून सत्ता संपादन. स्वर्गीय BK कोकरेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी 2019 मध्ये आपले आंबेडकर साहेब समोर आलेले आहेत. सर्व समाज बांधवांना माझी महाराष्ट्रातला विनंती आहे, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडच्या सर्वांना विनंती आहे, या लाटेमध्ये आपण सहभागी व्हाऊया. 2019 मधलं वेगळे पण काय, एका बाजूला वंचित बहुजन आहे, दुसऱ्या बाजूला सर्व अल्पसंख्याक समाज आहेत, ओबीसी समाज आलेला आहे, धनगर समाज तर आहेच आहे. महाराष्ट्रातल्या या वादळाला आज कुणी रोखू शकत नाही, कुठल्याही मायका लालची हिंमत नाही आणि देवेंद्र फडणवीसची तर नाहीच नाही.
या पिंपरी चिंचवड मधल्या काही माफियांना सांगावंसं वाटतं, आता तुमचे गुंटा मंत्रेगिरी संपलेले आहे, कारण 14 मध्ये राष्ट्रवादीला आम्ही नेस्तनाबूत केलं. आता भाजपचा काटा काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची स्थापना आम्ही केलेली आहे. आणि 19 मध्ये मावळचा खासदार, पुणे शहराचा खासदार वंचित बहुजन आघाडीचाच झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातल्या 169 घराण्यासाठी गेले 60 वर्ष आम्ही मताचं दान केलं. बांधवांनो, मागे काय झालं हे आम्ही आता विसरू, कारण गेल्या 60 वर्षात बाबासाहेबांनंतर आम्हाला असा आमचा वाली कुणी दिसला नाही की ज्याच्या खांद्यावर आम्ही मान टेकू आणि त्याच्यावर विश्वास टाकू. दिसेल त्याच्यावर विश्वास टाकला, दिसेल त्या पक्षाच्या व प्रस्थापितांना आपण मतदान करत आलो. 2019 चा आपण संकल्प एकच करूया, एकच संकल्प, वंचिताचं मत वंचिताला, बहुजनाचं मत बहुजनालाच मिळेल, आमचं मत आम्हाला, आमचं मत आमचं सरकार. आता सत्तेची भीक नको, सत्ता ही आमच्या हक्काची आम्ही मिळवून घेऊ, अशा प्रकारचा संकल्प 19 मध्ये आपल्याला करायचा आहे. आजपर्यंत मतं कुणाला दिली यापेक्षा आता एकच संकल्प करू, 19 मधलं एकही मत मी वंचित बहुजन आघाडी सोडून कुठल्याही पक्षाच्या व्यक्तीला देणार नाही. बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार देतील त्याच्या चिन्हावर डोळे झाकून तिथे बटन दाबेल, कानामध्ये कुणी काही बोलू देत, एकच आवाज. आज बाळासाहेब जे आपल्या महाराष्ट्राला जो इथून संदेश देतील तो संदेश पिंपरी चिंचवडकर वासियांना अंतिम असेल. याच्यानंतर आदेशाची वाट बघायची गरज नाही, कारण क्रांती सूर्य परिवर्तनाची नांदी असणारा बाबासाहेबांनंतर त्यांचाच नातू, त्यांचाच वारसा, त्यांचाच रक्त आज आपल्यामध्ये आहे. म्हणून आज आपण भाग्यवंत आहोत की अशा नेत्याला आज आपल्याला पाठीमागे उभं राहण्याची संधी मिळालेली आहे. आणि त्यांच्या टीममध्ये कुठल्या एका जातीचा, कुठल्या एका धर्माचा, कुठल्या एका ज्याचं बळ जास्त आहे अशा एकाच जातीचं वर्चस्व असणारी नेते नाहीत, सर्वसामान्य नेते आहेत जे तुमचे आमचे प्रतिनिधी आहेत. मला याचा आनंद वाटतो. मला जास्त बोलायचं नाही, वक्ते बरेच आहेत. मला एकच सांगायचंय, या पिंपरी चिंचवडकरांनी नोकरी आणि रोजगारावर ज्या सरकारच्या धोरणांनी वाट लावली, नरेंद्र मोदी सरकारने आपल्याला जिओच्या रूपाने वेगळाच पैसे न मिळणारा खर्च करणारा रोजगार दिला आणि आमच्या हातातला रोजगार छिनला. याविषयी साहेब सविस्तर बोलतील, मला बोलायची आवश्यकता वाटत नाही. परंतु या सगळ्या बाबीचा विचार करता आपल्याला आता नव्या क्रांतीची ज्योत पेटवायची आहे आणि ही ज्योत केवळ वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आहे. हे वंचित बहुजन आघाडीचं बळ आपण द्या आणि आपल्या या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. मला आणखी एक मुद्दा सांगायचा आहे शेवटचा.
प्रत्येक जण म्हणतोय आता आम्हाला काम करायचंय, वंचित बहुजन आघाडीमध्ये सहभागी व्हायचंय, पण हा सहभाग कसा करायचा? बांधवांनो, आपल्या वॉर्डमध्ये जी काही समिती असेल, कमिटी असेल, त्यात बिनदिक्कतपणे सहभागी व्हा. या प्रक्रियेमध्ये बूथ पासून जे काम चालू आहे त्यात सहभागी व्हा. आपला नाव नोंदवा, इथे नंबर दिलेले आहेत त्यात सहभागी व्हा, नंबरला मिस कॉल द्या. कारण जोपर्यंत तुम्ही या प्रक्रियेमध्ये येत नाही, या प्रक्रियेचा हिस्सा बनत नाही, तोपर्यंत ही आपली शक्ती द्विगुणित होणार नाही. देवेंद्र आणि नरेंद्रचा सरकार संपवण्याचा धडा आणि विळा पंढरपूर पासून या धनगर समाजाने उचललेलाच आहे, पण महाराष्ट्रातला सर्वच बहुजन वंचित आणि अल्पसंख्याक सर्व समुदायाने यात सहभाग घेतलेला आहे. आपण सर्वांचं साथ लाभावी अशी मी विनंती करतो आणि मी रजा घेतो.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.